नमस्कार मित्रांनो, मालकीन सोयाबीनची भाजी बनवायला शेतामध्ये जायचं आहे. कुळं हाणायचं थोडा, तूर लावायची तिथं, थोडी पाळी घालायची, भाजी बनवून जेवण करून जायचं शेतामध्ये. आठ वाजले तर नऊ वाजता होत असेल स्वयंपाक. जेवण करून ते जायचं शेतामध्ये. तूर लावून घ्यायची आहे. थोडं घास लावला आहे, ती वाळून गेला घास, नांगरून कुळं हाणायचा, पुन्हा पाळी घालून ती घास लावून घ्यायचा. म्हणून मालकीन सोयाबीनची भाजी बनवायला कांदा टमाटर टाकून मस्त भाजी बनवायला. भाजी ती स्वयंपाक झाला की जायचं शेतामध्ये. टाकले सोयाबीन, ती सोयाबीन सांडगाय, सांडग्याची भाजी बनवायला झाली. आता होत आली, शिजली की भाजी, जेवण करून जायचं शेतामध्ये. चल. मालकीन तूर लावायल्यात. सकाळी कुळवानं रान नीट केलं, घास वाळला होता इथला, ते पहिल्यांदा नांगरून पुन्हा पाळी घातली. आता तूर लावून घ्यायल्यात. बैलाली घास ती कापून आणला, टाकलाय बैलाली, खायलेत बैल घास ती. घास शिवरीचा पाला आणला होता. आता तूर टोकन करून घ्यायल्यात.